श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे विचार. रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट चांगली असेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी अमावस्येला ह्यापैकी एक उपाय करून पहा, तुमचं नशीब बदलून टाकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्त्री किंवा पुरुषांनी हे नियम आणि हे तोडगे आषाढी अमावस्येच्या दिवशी करा. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आषाढी अमावस्या हा दिवस फक्त पूर्वजांचाच नाही तर आपल्या संततीच्या, पतीच्या आणि स्वतःच्या आयुष्याच्या मूलभूत बदलांचा दिवस असतो. तुमच्या लहान मुलं घरात असतील, स्त्री म्हणून तुम्हाला घरात नकारात्मकता जाणवत असेल, निर्णयमध्ये अडथळे येत असतील तर या पाचपैकी एक उपाय तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी केला तर तुमचं नशीब बदलून टाकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या ही तिथी दिसते अंधारासारखी, पण तिच्यातच उजेड जपलेला असतो. ज्यांना वाटतं की काहीही करून त्यांचं भाग्य पळत नाही, घरात सतत आजारपण, अडचण, वाद, मग समजून घ्या अमावस्येच्या तिथीवर दुर्लक्ष केल्याचा परिणाम आहे. आज मी तुम्हाला काही नियम, करावयाचे आणि टाळावयाचे काम, शिव भोलेनाथचे उपाय आणि पूर्व पूर्वजांचे गुप्त विधी सांगणार आहे. या दिवशी केलेली एक चूक संपूर्ण वर्षभर त्रास देऊ शकते. आषाढ अमावस्या तिथी विशेष माहिती म्हणजे यंदाची मावशी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुधवार, तिथी आषाढ कृष्ण अमावस्या ही तिथी आहे. पितृपूर्वज तृप्तीसाठी, दोष निवारणासाठी आणि दुर्भाग्य दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस आहे. विशेषतः आषाढी अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रिया आणि लहान मुले प्रभावित होतात, त्यामुळे हा उपाय गरजेचे आहे. आषाढी अमावस्येच्या लहान मुलांसाठी हे तीन गुप्त उपाय करून पहा.
उपाय नंबर एक, भोलेनाथच्या पिंडीवर चांदीचा तांबूल वाहा. हा उपाय कसे करायचे? एक चांदीचं पान, त्यावर नागली म्हणजे विड्याच्या पानाचा तांबूल ठेवून चांदीचं पान तयार करून भोलेनाथाला वाहा आणि मनात आपल्या मुलाचं नाव घोळवा. याचा फायदा म्हणजे मूल ज्या अडचणीत सापडलं असेल त्यातून चमत्कारिक सुधारणा होईल. याचं कारण चांदी प्लस चंद्र प्लस अमावस्या यांचा त्रिकोण मुलाच्या मनावर दिव्य कंपन निर्माण करतो. उपाय दुसरा, शिवलिंगावर बालकांश मंत्राने अभिषेक करा. मंत्र म्हणजे ओम नमो शिवाय बालसुरक्षाय नमः. हे कसे करायचे तर अकरा वेळा मंत्र म्हणत पाण्याचा अभिषेक करा. याचा फायदा म्हणजे मूल अपघात, दृष्ट आणि विचित्र वागणुकीपासून सुरक्षा होते. गुप्त गोष्ट म्हणजे या मंत्राचा उल्लेख काही गुप्त आगम ग्रंथात बालरक्षा कवच म्हणून केलेला आहे. फुलांचा नैवेद्य ठेवणे. झाडाला पिवळ्या झोका बांधावा आणि त्यात फुलांचा नैवेद्य ठेवावा. याचा फायदा मुलाच्या भाग्यात अडकलेली आनंद प्रवृत्ती जागृत होते. याचं गुप्त संकेत सांगायचे म्हणजे पिंपळावर भगवान विष्णू आणि शिव दोघांचे वास्तव्य असते. या दिवशी या नकार स्त्रियांसाठी आषाढी अमावस्येला दोन खास नियम. या दिवशी नकार देणे टाळा. जसे कोणी मदतीला आलं तरी नको म्हणू नका. याचा फायदा स्त्रियांच्या जीवनात येणारे विरोधक आणि अंतरी अडकलेले निर्णय मार्गी लागतात. आषाढी अमावस्या ही स्त्रीवाणी सिद्धी तिथी मानली गेली आहे. उपाय दुसरा म्हणजे भोलेनाथाच्या चरणावर अत्तर वाहा. याचा फायदा घरातील क्लेश, भांडण आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाते. सुगंध हे वायू तत्वाला जागृत करतात, जे स्त्रीच्या मनोबलावर प्रभाव टाकतात. पुरुषांनी आषाढी अमावस्येला करावयाची दोन महत्त्वाची कामे. उपाय पहिला, शिवलिंगाजवळ जांभुळाचे पान ठेवा आणि काम क्रोध मुक्ताय नमः असा जप करा. याचा फायदा पुरुषांच्या मनातील अनिर्णय, चिडचिड, चुकीच्या निर्णयातून सुटका मिळते. जांभूळ हे ग्रहबाधा दूर करण्याचे प्रतीक आहे. या दिवशी कोणतीही नवीन स्त्री संबंधित खरेदी करू नये.
याचा फायदा घरात नवा कलह आणि ऋणबाधा येत नाही. याचं कारण म्हणजे अमावस्या ही मोह इच्छा जागवणारी असते, ती टाळली पाहिजे. आता मी तुम्हाला या पाचपैकी एक उपाय सांगणार आहे. जर वेळ कमी असेल तर हे एक उपाय करा. लहान मुलाच्या उजव्या हातावर तिळाचा टिळा लावा आणि म्हणावं, ओम शंभवे बालरक्षणाय नमः. याचा फायदा दृष्ट, अज्ञात बाधा आणि शाळा नवसाच्या विघ्नापासून मुलाचं संरक्षण होतं. नियम. या दिवशी पालन करावयाचे काही खास पाच नियम. नियम एक, सकाळी सूर्योदयाच्या आधी स्नान करून बसावे. अमावस्येच्या सकाळी शरीरावर तामसिक ऊर्जेचा प्रभाव असतो, जो स्नानाने नष्ट होतो. फक्त तीन फक्त एक वेळ भोजन करणे हे पितर प्रसन्नतेसाठी आणि गृहशांतीसाठी उत्तम आहे. या दिवशी कोणालाही अपशब्द किंवा कटू शब्द बोलू नका. स्त्रियांनी सकाळी भांडण टाळावं, कारण या तिथीला स्त्री शक्तीवर सूक्ष्म प्रभाव पडतो. संध्याकाळी दीपदान, पिंपळपूजन आणि एक क्षमयाचना करावी. ओम पितृभ्य स्वाहा म्हणत दीपदान केल्यास पूर्वज संतुष्ट होतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.